आपण जर बघितलं काही बातम्या तसंच काही नेत्यांचं वक्तव्य बघितलं तर सातत्याने अधिकाऱ्यांपासून नेत्यांपर्यंत, मंत्र्यांपासून पार सत्तेत असणाऱ्या सर्व आमदारांपर्यंत त्यांचं सगळ्यांचं मत असं येत आहे की हळूहळू काही ज्या लाडक्या बहिणी होत्या त्यांची नावं आपल्याला कमी करावी लागतात. त्याचा अर्थ एकच होतो की या लाडक्या बहिणींच्या मताचा वापर राजकीय दृष्टिकोनातून एकदा करून घेतल्यानंतर आज त्यांची काही जरूरत राहिलेली नाही आणि मग आकडे हे मोठ्या प्रमाणात कमी होत चाललेले आहेत. कदाचित पुढच्या दोन तीन वर्षामध्ये आपल्या सगळ्यांना जाणवेल की जेवढ्या महिलांना मदत ही सरकारने इलेक्शन पूर्वी दिली होती आणि मदत देत असताना एक महिन्याचं सोडा हो, इलेक्शन बघून दोन दोन तीन तीन महिन्याचे एकसाथ पैसे त्यांनी दिले आणि आता मात्र पैसे देण्याच्या बाबतीत ते दुजाभाव कुठेतरी करतायत. याच्यावरून एकच जाणवतं की सरकारमध्ये असणारे सर्व नेत्यांनी फक्त सत्तेत येण्यासाठी लाडक्या बहिणीच्या मताचा वापर केला असं आपल्याला म्हणावं लागेल.